शनी चौथरा हाजी आली आणि त्यानंतर भूमाता महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी आपला मोर्चा शिर्डीच्या साईबाबांकडे वळविला आहे. त्या शिर्डी देवस्थानाने लावलेला स्त्री वेशभूषेचा बोर्ड काढण्यासाठी नगरकडे येत असताना त्यांना अहमदनगर पोलिसांनी सुपा येथे ताब्यात घेतले. देसाई यांना पोलिसांनी नोटीस बजावून देखील तिला धुडकावत नगरमध्ये आल्या होत्या. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर प्रचंड घोषणाबाजी झाल्यावर पुन्हा त्यांना पुण्याला जावे लागले. या आणि अशा महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा रोखठोक सार्वभौम बातमी मागची.
शिर्डी संस्थानने पोशाख संदर्भातला बोर्ड हटवला नसल्यामुळं आज आम्ही शिर्डीला निघालेलो होतो, परंतु नगरच्या हद्दीवरच पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं होतं आणि तिकडे जीविताला धोका असल्यामुळं शिर्डीला तुम्हाला जाता येणार नाही या अटीवरच आम्हाला आत्ता सोडण्यात आलेलं आहे. परंतु आम्हाला अटक केल्यानंतर आम्हाला असं कळालं की तिकडे जल्लोष साजरा करण्यात आला. जिथं साईबाबांनी सबका मालिक एक आहे असं सांगितलं, तिथं महिलांना अटक झाल्यावर जर कोणी जल्लोष करत असेल तर मला वाटतं की महिलांचा अपमान करणारी मानसिकता अजूनही शिर्डीमध्ये आहे किंवा विरोध करणाऱ्यांमध्ये आहे आणि हीच मानसिकता बदलण्यासाठी आमचं आंदोलन आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार हा जो बोर्डच्या माध्यमातून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे संस्थांनी, तो पूर्णपणे चुकीचा आहे. आता मगाशी आम्हाला असं कळालं की तो बोर्ड आम्हाला हाताला लागू नये म्हणून उंचावर घेण्यात आलेला आहे, परंतु उंचावर घेण्यापेक्षा जर काढून टाकला असता तर निश्चितच संस्थानाचं आम्ही अभिनंदन केलं असतं. परंतु आता जरी पोलिसांनी आम्हाला सांगितलं असेल की शिर्डीला रात्री जर तुम्ही गेला तर तिकडे जीविताला धोका आहे, त्यामुळे तुम्हाला पुण्यालाच जावं लागेल, त्यामुळं आम्हाला आता पुण्याला जावं लागेल. परंतु पुन्हा एकदा आम्ही साई संस्थानला विनंती करतोय की 31 डिसेंबरपर्यंत जर बोर्ड हटवला नाही तर आम्हाला पुन्हा तिथं यावं लागेल आणि बोर्ड हटवावं लागेल. आणि जिथे जल्लोष केला जातो, जिथं अशा पद्धतीचा जो काही नियम आहे त्याचं स्वागत करणारे काही विरोधक दिसत होते. त्यामुळं साई संस्थानाची जी भूमिका आहे ती पूर्णपणे अयोग्य आहे. आणि जेव्हा आम्ही हे आंदोलन करणार आहोत 31 डिसेंबर नंतर आम्ही बोर्ड हटवण्यासाठी जाऊ, परंतु जे संस्थान आहे हे जे म्हणतायत की आम्ही हा फक्त नियम केलेला आहे, हे आव्हान आहे, तर मला वाटतंय की हा फतवा आहे आणि फतवा हा तालिबानमध्ये काढला जातो. आणि म्हणूनच जर संस्थानाने 31 डिसेंबरपर्यंत हा जर बोर्ड काढला नाही तर संस्थानाचा आम्ही भूमाता ब्रिगेडच्या वतीनं तालिबानी पुरस्कार देऊन जो आहे तो सत्कार करणार आहोत आणि निषेध करणार आहोत.